नमस्कार. श्रावण मासामध्ये सणवार हे खूप मोठ्या प्रमाणात आहेत. या श्रावण महिन्यामध्ये अशाच असलेल्या एका आगळ्या वेगळ्या सणाविषयीचा परिचय आज करून देण्यासाठी मी तुमच्यासमोर उपस्थित झालेलो आहे. हा सण रोट म्हणून ओळखला जातो आणि प्रामुख्याने हा सण खानदेशात अर्थात जळगाव, धुळे या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने साजरा होताना दिसून येतो. या सणाचा तसा सर्वदूर प्रचार कमी आहे, पण तो व्हावा या सणाचं महत्त्व लक्षात घेऊन याला एक मोठं स्वरूप यावं हा माझा शुद्ध हेतू आहे. पण त्याच्यासाठी हा सण नेमका काय आहे हे जाणून घेणं गरजेचं आहे. याचं महत्त्व असं आहे की हा सण श्रावण मासामध्ये येणारी जी नागपंचमी आहे त्या नागपंचमीनंतर येणारा जो पहिला रविवार असतो त्या रविवारी हा सण साजरा होत असतो. आणि हा रविवारी येत असल्या कारणामुळे याचं एक वेगळं काय महत्त्व आहे हे आपण जाणून घेणार आहोत. रविवारचा दिवस म्हणजे हा सूर्याचा दिवस आहे, म्हणून हे एक आदित्य नारायणाचं व्रत आहे अशी पण एक याच्या संदर्भात मान्यता आहे. याचं कारण असं आहे की जसं या पावसाळ्याच्या दिवसामध्ये सूर्याचं दर्शन दुर्लभ होऊन जाते, सर्वदूर ढगाळ वातावरण असते, म्हणून हवी तितक्या प्रमाणात सूर्याची किरणं जमिनीवर येत नाही, जी मानवी शरीराला आवश्यक पण असतात. पण हा श्रावण मास लागला की मग थोडासा पाऊस ओसरायला सुरुवात होते आणि अशा वेळेला अधूनमधून सूर्याचं दर्शन व्हायला लागते. तर ह्या सूर्याचं होणारं प्रथम दर्शन आणि त्याचं स्वागत आणि त्याचं पूजन म्हणून सुद्धा या सणाचं महत्त्व आहे. पण याची पौरा पौराणिक मान्यता अशी आहे की रानुबाई आणि कानुबाई म्हणून या सणाला देवीचं महत्त्व आहे. ही रानुबाई आणि कानुबाई कोण आहे? तर कृष्णाची प्रिय सखी राधा आणि प्रिय पत्नी रुक्मिणी, किंवा एक संदर्भ प्रिय सखी चंद्रावळी म्हणून सुद्धा तिचा पण उल्लेख आहे. तर या दोघींची त्या ठिकाणी स्थापना केली जाते. ही पूजा किंवा हे व्रत कसं केलं जाते तर याची कल्पना यावी म्हणून आपल्याकडे जे ज्येष्ठा आणि कनिष्ठा गौरीची जी स्थापना होते ज्याच्यामध्ये आपण दोघी महालक्ष्म्यांना उभ्या करतो, तसं चौरंगावरती ही रानुबाई आणि कानुबाई म्हणून दोघींना उभं केलं जाते. त्याचं स्वरूप असं असते की दोन कलश भरले जातात आणि त्या कलशावरती वस्त्र परिधान करवले जातात, वेगवेगळे अलंकार त्यांना परिधान करवले जातात आणि अशा पद्धतीची सुंदर सजावट करून आणि मग त्यांचं पूजन केलं जाते. यथाविधी पूजन केल्याच्या नंतर याच्यामध्ये जो नैवेद्याचा जो प्रकार आहे तो सुद्धा थोडासा आगळा वेगळा आहे. याच्यामध्ये हरभऱ्याच्या डाळीचे नारळ, कोणी त्याला मुटकळे म्हणते, कोणी गोळे म्हणते, हे उकडलेले वाफवलेले अशा पद्धतीचे बनवले जातात. त्याच्यावर ते सार आमटी असते. तुरीचं वरण त्या दिवशी शिजवत नाही. त्याच्यानंतर दोडक्याची भाजी असते, पुरणाची पोळी असते आणि हीच पुरणाची पोळी जाड प्रमाणात जाडसर केली की त्यालाच रोट असं म्हटलं जाते. म्हणून या सणाचं एक नाव रोट सुद्धा असं आहे. आता ही रानदेवता आणि वनदेवता अशा पद्धतीने खरं आहे, पण रानू आणि कानू, रानू अर्थात रान आणि वानू हे वनदेवतेचं नाव आहे आणि अशा पद्धतीने यांचं आरती वाद पूजन केलं जाते आणि दुसऱ्या दिवशी नदीच्या तीरावर ते जाऊन म्हणजे सोमवारी त्याचं विसर्जन केलं जाते. अहिराणी भाषेमध्ये यांचे सुंदर गाणे सुद्धा फार मोठ्या प्रमाणात प्रचलित आहे. अशा पद्धतीचा हा सण सर्वांच्या आवडीचा आणि फार महत्त्वाचा अशा पद्धतीचा सण आहे. पण याला थोडंसं मोठं स्वरूप यावं किंवा ह्या सर्वांनी हा सण करावा असा उद्देश असण्याच्या मागचं कारण असं की रानदेवता आणि वनदेवता या दोघांचा जर विचार केला तर रान याचा अर्थ आपली जी शेती आहे ती आणि वन म्हणजे जो फॉरेस्ट जंगल जे आहे ते, या दोन विभा विभागामध्ये हे विभागलं गेलेलं आहे. पूर्वी खूप घनदाट असे मोठमोठे अरण्य असायचे, त्याच्यामुळे त्या अरण्यामुळे तिथे मोठ्या प्रमाणात पशु पक्षी यांची संख्या असायची, त्यांना तिथे अभय आणि संरक्षण मिळायचं आणि शेतीसुद्धा फार मोठ्या प्रमाणात हे केली जायची आणि त्याच्यामुळे मानवी जीवनासाठी आवश्यक असणारं जे काही उत्तम निसर्ग वातावरण असायचं आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा ते यामुळे उप उपलब्ध असायचं. आज सर्वदूर सिमेंटचं वाळवंट होत असल्या कारणामुळे वन आणि रान म्हणजे शेती ही खूप मोठ्या प्रमाणात नष्ट होत होते आहे. त्याच्यामुळे जसे वाघ, पशु, काही पक्ष्यांच्या जाती या अगदी लुप्त होऊन गेल्या, तसा आता मानवी जीवनसुद्धा नष्ट होण्याच्या मार्गावरती किंवा उंबरठ्यावरती जाऊन उभा आहे. अशा वेळेला हा जो सण आहे हा आपल्याला त्याचं स्मरण करून देणार आहे. आणि ही केवळ एका प्रादेशिक एका प्रदेशाची भूमिका नाही, तर ही स जागतिक गरज आहे. आणि म्हणून हा उत्सव म्हणजे या गोष्टीचं स्मरण या अर्थाने आपण याच्याकडे पाहिलं पाहिजे आणि म्हणून हा साजरा केला पाहिजे. आता एखादा उत्सव साजरा करायचा म्हटला म्हणजे त्याच्यासाठी काहीतरी एखादा इव्हेंट किंवा एखादं काहीतरी असावं लागते. म्हणून आम्हाला पुराणाने अशा पद्धतीचा हा सण साजरा करण्याच्या दृष्टीने सुद्धा दिलेला आहे. याच्यामध्ये जर तुम्हाला असा प्रश्न असेल की आम्ही शहरामध्ये राहतो, आम्ही अशा पद्धतीचं आमचं धकाधकीचं जीवन आहे, अशा याच्यामध्ये आम्ही हा सण कसा काय साजरा करू शकतो, तर याचं एक सोपं उत्तर आहे. ज्याच्याकडे शेती आहे त्यांनी पण आणि ज्याच्याकडे नाही आहे त्यांनी पण जर दोन दोन, एक रान रानदेवताच्या नावाने आणि एक वनदेवतेच्या नावाने अशी दोन वृक्ष जर ह्या दिवशी लावली तर मला वाटते त्यांनी त्याप्रमाणे रानदेवतेचं आणि वनदेवतेचं एक प्रकारे पूजनच केलेलं आहे. ज्यांच्याकडे शेती नाही त्यांनी एखाद्या सार्वजनिक स्थळी अशा पद्धतीचं करा. बघा काय उत्तम भाव असायचा या लोकांचा. याच्यामध्ये हा सण साजरा करत असताना मला आठवते, माझ्या घरी हा सण आहे, हा साजरा करत असताना आदल्या दिवशी आपल्या घरामध्ये जितके सदस्य असतील त्या प्रत्येकांच्या मुठीच्या प्रमाणात म्हणजे दोन दोन मुठा गहू एकत्र केले जायचे आणि ते जितकं जितके गहू तयार झाले असतील, जमा झाले असतील तितके दळून आणायचे. त्याच्यातली काही कणिक पुरणाच्या पोळीसाठी, रोटासाठी म्हणून ती वापरायची. उर्वरित कणिक घरामध्ये नैवेद्य दाखवून सांभाळून ठेवायची. ती जोपर्यंत घरात आहे ती कणिक तोपर्यंत परान्न घ्यायचं नाही किंवा घरातलं हे अन्न कोणाला द्यायचं नाही, असा पण एक प्रघात आहे. आणि ह्या सगळ्यांचं म्हणजे जेवढा काही त्यांचे कुटुंब भाऊबंद असतील असा खूप मोठ्या प्रमाणामध्ये हा सण एकत्र येऊन साजरा केला जायचा. आता <coughs> ह्या सर्वांचं एकत्र जे काही संघटन या याच्यातून होत असे, ते संघटन अतिशय महत्त्वाचं आहे. याच्यामधला आणखीन एक गर्भित अर्थ मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे की जसं आपण घरामध्ये आपल्या स्वयंपाक करताना फुलके, पोळ्या किंवा साधा आपल्याला हवं तशा पद्धतीचं करतो, पण साधारणपणे जंगलात जाणारा मजूर वर्ग, कष्टकरी, त्याची अशी बारीक पोळी खाऊन किंवा अशा फुलक्याने पोट भरणार नाही. म्हणून जे जाड केली जायची, त्या ज्याला रोट म्हणायचे, तर ही वनामध्ये नेण्याची एक प्रकारची शिदोरीसुद्धा असायची. आता इथून वनामध्ये, जंगलामध्ये, शेतामध्ये हे लोक आपल्या अशा पद्धतीचा हे घेऊन सोबत जायचे. दुसरा एक भाग असा होता की ज्यावेळेला यवनांचं राज्य होतं किंवा त्यांचा मोठा पगडा होता, त्यावेळेला त्या संघर्षामध्ये, इंग्रजांच्या काळातल्या संघर्षामध्ये जे देशासाठी लढणारे सेनानी होते ते भूमिगत व्हायचे, कुठेतरी जंगलात, शेतांमध्ये कुठेतरी आश्रय घ्यायचे. अशा वेळेला त्यांना अन्न कसं मिळेल, म्हणून त्यांना अन्न देता यावं याच्यासाठी जर उघड उघड ते अन्न नेलं तर त्यावेळेला पकडले जाऊ या भीतीने आम्ही वनामध्ये जाऊन तिथे पूजा करतो आहे असं दाखवून त्या लोकांच्यासाठी सुद्धा अशा पद्धतीचं अन्न घेऊन आणि त्यांना ती रसद किंवा ती ते अन्न त्या ठिकाणी पुरवलं जायचं. म्हणून तुम्ही ऐतिहासिक दृष्टीने सुद्धा पहा, पौराणिक दृष्टिकोनातून पहा किंवा आजच्या वर्तमान स्थितीतला तुम्ही विचार करून पहा, या सगळ्या दृष्टिकोनातून हे हा सण अत्यंत महत्त्वाचा अशा पद्धतीचा सण आहे. आणि म्हणून आपलं वन आणि आपलं शेती या दोघांचं रक्षण व्हावं. जसं कृष्णाने गोवर्धन पर्वत उचलून एक क्रांती केली आणि जगाला दाखवून दिलं की निसर्ग रक्षण केल्याशिवाय आपलं रक्षण होऊ शकत नाही. जर तुम्ही निसर्गाचं रक्षण कराल तर निसर्ग तुमचं रक्षण करेल. हा महामंत्रच त्याच्यातून आपल्याला मिळाला होता आणि या मंत्राचा जो आपल्याला विसर पडला, हा सण त्याचंच स्मरण करून देतो. आणि म्हणून आजचा दिवस या दृष्टिकोनातून हा संकल्प करण्याचा दिवस आहे की आम्ही अशा पद्धतीने किमान दोन वृक्ष तरी या निमित्ताने लावू आणि हा सण साजरा करू. मला वाटते की तुम्हाला याच्यातून निश्चितच प्रेरणा मिळेल. हा सण केवळ प्रादेशिक न राहता हा वैश्विक व्हावा आणि सगळ्यांनी याच्यामध्ये सहभागी व्हावं, हाच शुद्ध हेतू आणि मनामध्ये असाच भाव ठेवून आणि मी तुमच्यासमोर या सणाचं महात्म्य सांगितलेलं आहे. म्हणून चला, अशा या रानदेवतेचा आणि वनदेवतेचा आपण उत्सव साजरा करू, तिच्या ठिकाणी प्रार्थना करू की हे सर्व विश्व शांत आणि सुखी समृद्धी आणि निरामय आरोग्याचं राहू दे आणि त्याच्यासाठी आम्ही निश्चितच या वृक्षारोपणाचा क्रम आमच्या हातामध्ये घेऊ. जय श्रीराम.